Good evening everyone, Babita Patil YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला ही बघा माझ्या आईची सहावारी साडी आहे, याची मी आज नऊवारी साडी नेसणार आहे. बऱ्याच समारंभामध्ये आपल्यासारख्या महिलांना नऊवारी साडी नेसायची असते आणि आपल्याकडे नसते वेळेवर. मग अशा वेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या प्रत्येक कार्यक्रमाला नवीन रंगाची नऊवारी कुठून आणायची, म्हणून आपल्या सहावारी साडीचीच आपण नऊवारी नेसू शकतो. म्हणून मी आज ही जी सहावारी साडी आहे त्याची मी नऊवारी साडी नेसणार आहे. तर मग मित्रांनो, मैत्रिणींनो, कशी वाटली माझी सहावारीची नऊवारी मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.